नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीत असतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला बापू सेठ धनगर धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण माडवी बैलजोड्यांची माहिती देणार आहे व किमती सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, बघू शकता शेतकरी बांधवांनो, बापू सेठ धनगर धरणगाव तालुक्यातील व्यापारी आहे. त्यांच्या दावणीतील आता एकदम छान छान बैल जोड्या आलेल्या आहे. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही, संपूर्ण कामाला चालू आहे, चालू असतं त्यांच्या बैलजोड्या आणि त्यांच्या दावणीला म्हणजे उधार वगैरे व्यवहार होतो शेतकरी मित्रांनो.
ए
आता जे काही व्यवहार बाजी असेल तर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, बाजार वगैरे एकदम भरून गेलेला आहे. चोपडा बैल बाजार इथला व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला आजच्या. आता जे काही सौदेबाजी पण असेल, सौदेबाजी पण तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि इथं एक असतं शेतकरी मित्रांनो, बैलजोडे हाकलून पैसे असतात. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता व्यवहार वगैरे चालू आहे. बापू सेठ धनगर यांचा रंग बापू सेठ धनगर धरणगाव तालुक्यातील व्यापारी यांच्या दावणीतील आता व्यवहार बाजी पण दाखवणार आहे मी. किती बैल आहे मयूर सेठ आपल्याकडे आज?
आज आपल्याकडे आठ एक बैल आहेत.
आठ एक बैल आहे का? बाकी विकले का सकाळपासून?
हो हा इकले
आज आहे कसं चालू आहे बाजार वगैरे आजच्या?
आजची पोझिशन थंडी आहे.
थंडी थोडी पोझिशन. बघा मित्रांनो, बाजार वगैरे बैल खूप आलेले आहे विक्रीसाठी मित्रांनो, पण शेतकरी घेणारे खूप आलेले आहे. कारण की पावसामुळे सकाळपासून पाऊस चालू होता मित्रांनो. नऊ वाजेला साडेनऊ वाजेला पाऊस वगैरे बंद झालेला आहे. त्याच्यामुळे बघू शकता तुम्ही बाजार वगैरे आजच्या कंडिशन एकदम थंडा वगैरे चालू आहे. पाहू शकता तुम्ही, आता बैल वगैरे आलेले शेतकऱ्यांच्या विक्रीसाठी बघू शकता. काय सांगताय जोडीचे मयूर सावा?
यांचे फक्त पासष्ट हजार सांगायचे.
पासष्ट सांगताय का?
हो, दाताला पूर्ण होत आहे त्या.
किती दात आहे? दाताला पूर्ण झाले का? तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली ही जोड फक्त पासष्ट हजार रुपये किंमत सांगितलेली. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल मयूर सेठ.
मग कमी असं होईल ना.
असं का? आपल्या बैलजोडीची काय गॅरंटी म्हणजे?
मारक्या पट्या ऊस पट्या आहे मला
संपूर्ण गॅरंटी भेटेल. गाडी वखराची पण संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर बघा मित्रांनो, गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल. आपले धरणगाव तालुक्यातील मयूर सेठ धनगर यांच्या दावणीतील बैलजोडीच्या मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. खरेदीसाठी तुम्ही एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण बैलजोडी मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवलेली खालून वरून बघू शकता तुम्ही. आता ही जोडचे काय सांगता मयूर सेठ?
ते आहे पासष्ट.
पासष्ट आहे का? किती दात आहे आणि दाताला पूर्ण झाले का?
हो, आता पूर्ण होत आहे.
तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली ही जोड पाहू शकता तुम्ही. जोड पण चांगली आहे, मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो. यावेळेस त्यांनी जोड्या वगैरे एकदम चांगल्या क्वालिटीचे आणले आहे, पण शेतकऱ्यांची संख्या घेणाऱ्याची खूप कमी आलेली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही.
पुरा काम गॅरंटी फक्त पासष्ट हजार किंमत आहे.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. फक्त पासष्ट हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता थोडे बैलजोड्यांचे भाव वगैरे थोडे रिवर्स झालेले आहे. सीजनामध्ये कसं असतं मित्रांनो, एक लाख ऐंशी हजार अशी काही पण किंमत सांगायची होती. आता थोडी किंमत वगैरे कमी झालेली आहे. गॅरंटी भेटेल मयूरसाठी या बैलजोडीची?
मग गॅरंटी भेटेल ना, एक रुपयावर आठ दिवस लागून पैसे.
गॅरंटी भेटेल. एक रुपयावर आठ दिवस टाकलून पैसे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी दिली. याची काय सांगतो मयूरसाठी? काय वेगवेगळे आहे का?
हा, दोन्ही फुटा कुट्टा घेत.
कुठं आहे का? तर हा सिंगलचे काय सांगताय तुम्ही?
त्यांना एक्केचाळीस बाजूना पस्तीस आहे.
एक्केचाळीस आणि याचे एक्केचाळीस हजार याचे सांगताय तुम्ही आणि याचे पस्तीस हजार रुपये सांगताय सिंगल.
नाही, याचे एक्केचाळीस आहे गुंड्याचे.
याचे एक्केचाळीस हजार आहे.
हो, तो पस्तीसचा आहे.
हा पस्तीस हजार रुपये किंमत आहे. तर बघा मित्रांनो, सांगायची किंमत आहे शेतकरी मित्रांनो, व्यवहारात व्यवहारामध्ये कमी जास्त होत असतं.
ते मागे बांधले तो.
मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवतो मित्रांनो. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील बैलजोड्या आहे मित्रांनो आणि गॅरंटेड बैलजोड्या आणता मित्रांनो तो विक्रीसाठी नेहमी पाहू शकता तुम्ही. तसंच त्यांच्या दावणीतील जे काही व्यवहार भाजी वगैरे असतील मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवण्याची कोशिश करेल मित्रांनो. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही, एकच नंबर अशा क्वालिटीच्या बैलजोड्या आणलेल्या आहे त्यांनी. आता त्यांच्या दावणीला जे काही व्यवहार वगैरे असतील मी तुम्हाला व्यवहार पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. आता या साईडला काही व्यवहार बाजी वगैरे चालू असेल मित्रांनो, बघू शकता तुम्ही. या जोडची व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हा बोल, काय आहे? कोण का बैल बाजूला कोण कर कोणी का दुसरे ना दुसरे दे.
मित्रांनो एक नंबर क्वालिटीची बैलजोडी, जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. किती दाते बाबू दादा ही? किती दाते?
या पुरावे गेले.
दाताला पूर्ण झालं आहे का? तर काय किंमत सांगता ही बैलजोडीची?
या सांग एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार. बघा शेतकरी मित्रांनो, जोड पाहू शकता, फुल माप मोठा आहे मित्रांनो. जोडी वगैरे एकदम चांगली आहे. खरेदीसाठी इकडे त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो मित्रांनो. जोडी खरेदी करण्यासाठी इकडे त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला पूर्ण झालेले आहे. जोडीची गॅरंटी असते मित्रांनो, दोन दिवस बैल जोडी हाकलून पैसे असतात शेतकरी मित्रांनो. जोडी वगैरे बघू शकता तुम्ही. किंमत वगैरे सांगितलेली त्यांनी, कामाची गॅरंटी भेटेल मित्रांनो. मार्क्या भाषाचे स्वतः मालक असतात शेतकरी मित्रांनो, ते पाहू शकता. एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, बघू शकता. आता शेतकरी पारखतोय मित्रांनो, बैल वगैरेला पाहू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, शेतकरी वगैरे बैल वगैरे पारखून पाहतोय, हाकलून पाहतोय इथं साईडला. घेण्याच्या पहिले कसं आहे मित्रांनो, शेतकरी कधी बैलला हाकलून पाहतो.
शेतकरी दात वगैरे पाहतोय मित्रांनो. घेण्याच्या पहिले दातांमध्ये मेन असतं बैलजोडी पाहणं, पाहू शकता तुम्ही.
पुढे लिहिल्या हो, पुढे लिहिल्या बापू, पुढे.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तुम्हाला जर जोड्या जर खरेदी करायच्या असतील तर त्यांना एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा. तसा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, यावेळेस कसं एकदम छोटा छोटा ब्लॉग बनवलेला आहे मी.
अडतीस हजार. चल बोल दादा, काय म्हणणं आहे? आणि तू तर
झालं तुम्ही मान दहा पाहिजे.
आणि त्यांना राग आहे का मला? बैल आखले दे आणि का राखले मला दिलं शंभर नोट बी देऊ नको बेना मतलब.
बाजार तर सारा आहे नाही बापू.
बाजार नाही. काय नाही.
बाजार तर सारा आहे नाही बापू.
दहा रुपये देऊ नको बेना दे. कोण काय बा? त्यांना बी आवर बैल मागे लोटणार आहे.
तू.
अरे बापू दादा,
तू सांग रे भाऊ.
मी तर सांगितलं तुला, तर लई गाडाभर किंमत सांगली. तेवीस हजार
म्हणून बुद्धील बनवून दिले या पोळा कुठ्याने वापस देणारा.
ये ना मोक्या कर दे. हा तो चाल पाहिजे.
आता गॅरंटी ना बैल लई दहा रुपयावर.